बहुजन समाज पार्टीच्या वतीने निमसोड, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील बौद्ध समाजातील लोकांना मुख्य रस्त्यापर्यंत येण्या जाण्यासाठी रस्ता सोडून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम करावे यासाठी कडेगाव तहसीलदार अजित शेलार साहेब यांना गुरुवार दिनांक 13 जून 2024 रोजी निवेदन दिलं होतं. 8 दिवसात रस्त्याचा प्रश्न मार्गी नाही लागला तर बहुजन समाज पार्टीच्या वतीने गुरुवार दिनांक 20 जून 2024 रोजी कडेगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं जाईल असा इशारा बहुजन समाज पार्टीचे सांगली जिल्हा महासचिव शिवलिंग सोनवणे यांनी दिला होता. याची गांभीर्याने दखल घेऊन तहसीलदार अजित शेलार साहेब यांनी कडेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रशांत राऊत यांना जागेवरती जाऊन पाहणी करून ताबडतोब प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गटविकास अधिकारी प्रशांत राऊत यांनी मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी जागेवरती जाऊन पाहणी केली आणि ग्रामपंचायत निमसोडचे ग्रामसेवक पंकज घारगे आणि शुभांगी करांडे यांच्यासोबत चर्चा करून बौद्ध समाजाकडे येण्या जाण्यासाठी चार चाकी गाडी जाईल असा पुरेसा रस्ता सोडून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम करावे अशी सूचना केली. त्यानुसार ग्रामपंचायत निमसोडचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांनी ग्रामसेवक पंकज घारगे यांच्या उपस्थितीमध्ये मासिक बैठक घेऊन बौद्ध समाजाकडे घराकडे चार चाकी वाहन जाईल असा पुरेसा रस्ता सोडण्याचा ठराव करून तो मंजूर करून घेतला आणि तसे लेखी पत्र बौद्ध समाजातील तक्रारदार आनंदा दोडके, बहुजन समाज पार्टीचे सांगली जिल्हा महासचिव शिवलिंग सोनवणे, पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष दत्तात्रय पवार यांना दिल्यामुळे बहुजन समाज पार्टीचे आमरण उपोषण स्थगित करण्यात येत आहे.